श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
अनगरमध्ये दहशतीचं साम्राज्य. राजन पाटील यांच्या गुंडशाहीचा उघडा पर्दाफाश. अनगरमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून लोकशाही नावालाही नाही. एकच नाव, एकच सत्ता आणि एकच भीती, राजन पाटील. तो नेता नाही, समाजसेवक नाही, तो म्हणजे अनगरवर बसलेला दडपशाहीचा जीवघेणी सावली. अनगरमधील सामान्य नागरिकांच्या स्वाभिमानाचा श्वास गुदमरवणारा एक बाहुबली. 17 वर्षांच्या मुलाला खांद्यावर घेतलं आणि त्याची शिक्षा खोटी ॲट्रॉसिटी गुन्हा. अनगरमध्ये एखाद्या मुलाला खांद्यावर घेऊन भावी नगरसेवक म्हणणं सुद्धा गुन्हा बनवणारी व्यवस्था म्हणजे राजन पाटील यांची गुंडशाही. त्यांच्या आदेशावर त्यांच्या हाताशी असलेल्या लोकांनी आणि पोलिसांनी एकत्र येऊन एका निष्पाप तरुणावर ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल केला. हा तरुण म्हणजे त्या उज्ज्वला थिटे यांचा मुलगा. ही कसली काय लोकशाही की एखाद्या बाहुबली किंगडमचा कायदा? उज्ज्वला थिटे पाटील यांचा छळ अनगरनं पाहिलेलं सर्वात लज्जास्पद पाप. एक विधवा महिला, तिने अत्याचाराविरोधात आवाज उठवला आणि ABC पाटीलच्या टोळीने तिचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा ठराव केला. रात्री तिच्या घरावर दगडफेक, अनगरमधल्या शेतातील मोटारी चोरी, तिच्या घरावर दरोडा, हे सर्व प्रकार अनगरचे लोक उघडपणे सांगतात. पण पोलीस ते तर राजन पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून उभे. अनगरने असा पोलीस गुंड राजकारणाचा गठ्ठा कधीच पाहिला नव्हता. अनगरमधील बाहुबली नियम हा कायदा नाही, थेट हुकुमशाही. अनगरमध्ये कोणताही व्यवसाय सुरू करायचा, दुकानाचा बोर्ड लावायचा तर पहिला नियम, दुकानावर राजन पाटील यांच्या घराचे नाव असायलाच हवे. जगात कुठे असं होतं, लोकशाहीत की जंगल राजात? त्यात भर म्हणजे कोणाचेही लग्न असलं तरी राजन पाटील यांना सोन्याची अंगठी किंवा चेन देणं बंधनकारक. ही मागणी नाही, ही म्हणजे खंडणीखोरीचे रेट कार्ड. अनगरमधले लोक घाबरलेले, पोलीस गप्प आणि राजन पाटील यांची दादागिरी दिवसेंदिवस वाढतच चाललेली. महिलांवर अत्याचार, तरुणांवर खोटे गुन्हे, व्यवसायांवर बळजबरी आणि लोकशाही संपवण्याचे खुले प्रयत्न.
अनगरमध्ये लोकांना आता बोलण्याचा अधिकार सुद्धा उरलेला नाही. अनगर उठेल तेव्हा राजन पाटील सारख्या दादांनीच शेवट होईल. अनगरला आज सर्वात जास्त गरज आहे आपल्या अधिकारासाठी आवाज उठवण्याची, अन्याय सहन न करण्याची, गुंडशाहीला विरोध करण्याची, भीतीचे साम्राज्य मोडून काढण्यासाठी. कारण एक सत्य अनगरने आता ओळखायलाच हवं, दादागिरी करणारे नेते अनगरचे नसतात, ते अनगरवरचं सर्वात मोठं ओझं असतात. अनगरला बदल हवा आहे आणि तो बदल अनगरवासीच घडवतील.